नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आजची रेसिपी आहे टोमॅटोचे dhirde.
चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 4 मीडियम साईज टोमॅटो किसून घेतलेले आहेत. आता बाउलमध्ये बेसन पीठ घालून चमच्याने गाठी मोडून घेऊया. तांदळाचे पीठ घालायचं, यामुळे धिरडी एकदम कुरकुरीत होतात. आता टोमॅटोचा किस घातलाय, लाल तिखट, हळद पावडर, हिंग आणि चवीपुरते मीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स करूया आणि टोमॅटोमध्ये पाणी असते त्यावरून आपल्याला किती पाणी लागेल ते समजेल. पाणी मी 1 वाटी घेतलेलं आहे, ते थोडे थोडे घालून बॅटर बनवून घेऊया. हे बघा, असं बॅटर तयार व्हायला पाहिजे. आता पॅनला तेल लावून त्यावर एक पळा बॅटर घालू. आणि त्यावर झाकण ठेवून शेकून घेऊ. गॅस लो टू मीडियम ठेवलेला आहे. आता झाकण काढू. आता त्यावर तेल लावून पलटी करूया. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि झाकण ठेवून ही टोमॅटोचे धिरडं थोडं जाडसर बनवलं जाते. आता हे झालं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व बनवणार आहे. हे टोमॅटोचं धिरडं चवीला एक नंबर लागतं, तुम्ही बनवून बघा.
रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.